नंतर आपण त्याचा टेन्स लाईव्ह ठेवत असतो, बरोबर की नाही? आता सगळ्यांनी एकदम बारकाईने माझ्याकडे लक्ष द्या. मी त्याला उभं करीन. पहिलीच्या विद्यार्थ्यांना अगदी आपण छोटा आहे, काहीतरी माती खेळतोय वगैरे असं नाही, मी त्याला उभं केलं त्याला सांगता आलं पाहिजे. इथं उभं राहून बोलायचं आहे, ताट बसायचं, मी सांगेल तेवढं व्यवस्थित ऐकायचं आहे, सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे असलं पाहिजे. आता बघ, पहिली गोष्ट तुमच्या समोर मी इंग्रजी या विषयावरती बोलणार आहे. इंग्लिश हा जो सब्जेक्ट असतो हा स्पोकनसाठी लाईव्ह मध्ये कसा आणला जातो, नवीन टेक्निक्स काय आलेले आहेत, आपण केलेला अभ्यास किती पुरेसा पडतोय, या सगळ्या आधुनिक पद्धतीमध्ये आपण कुठे चाललोय, या सगळ्या गोष्टी आपल्याला बारकाईने बघायच्या असतात. आता मी तुमच्या समोर एक सिस्टम ठेवतो. आता तुमचे एवढे छोटी छोटी बाळ अगदी फ्लुएंटली इंग्लिश बोलताना दिसतात, पण तुम्हाला कळणार नाही ते कशी इंग्रजी बोलतात. तुम्ही काय करणार आहे, तो अभ्यास करणं, शब्द पाठ करणं, ग्रामर लक्षात ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या माइंडमध्ये अशा किती अगदी खचून भरल्या तरी ती गोष्ट जमणार नाही. कारण देण्याच्या पद्धतीत हा बदल जो झालेला आहे न्यू सिस्टमनुसार, तो आपल्याला माहित नसेल तर आपण जुन्या पद्धतीने अभ्यास करून इंग्रजी बोलायला लागला तर मग आपल्याला थोडीशी अडचण निर्माण होत आहे. आता मी तुमच्या समोर पहिली गोष्ट ठेवतो की आता तुम्हाला इंग्रजी वाचायचं असेल, आता नवीन पद्धतीत काय सांगितलं जातं की एक नवीन फॉनिक्स नावाचा एक पार्ट्स आला. आता फॉनिक्स नावाच्या पार्ट्स मध्ये काय, त्याला उच्चारणशास्त्र म्हटलं जातं. आणि या उच्चारणशास्त्रामध्ये तुम्हाला आधी वाचायला शिकवलं जातं आणि नंतर बाराखडी शिकवली जाते. हा पार्ट्स पूर्वी अगदी शेवटच्या टोकाला शिकवला जायचा, म्हणजे जी लोक 95च्या MA English वगैरे झालेले त्यांना शिकवला जायचा. आज तुम्हाला पहिली नाही, ज्युनियर सिनियर केजीला शिकवलं जातं. का? कारण जी व्याख्या आहे इंग्रजी म्हणजे भाषेची किंवा एज्युकेशन सिस्टमची, त्या बदलत चालल्या. म्हणजे तुमच्या उच्चारणावर तुमची विद्वत्ता ठरते. तुम्ही किती विद्वान आहे याच्याशी घेऊन तुमचं उच्चारण थोडं गडबडलं की समजून घ्यायचं की तुमची विद्वत्ता कशा पद्धतीने आहे. म्हणजे उच्चारणावर आपल्या विद्वत्ता आपल्याला जगाला म्हणजे जगाला समजते असं जगाचं म्हणणं आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, पहिली गोष्ट आहे फॉनिक्स नावाचा पार्ट्स मध्ये 4 चॅप्टर असतात. किती चॅप्टर असतात? 4 चॅप्टर. पहिला चॅप्टर असतो वॉवेल्स म्हणजे स्वर, ज्याने तुम्हाला काना, मात्रा, उकार, वेलांटी दिली जाते, त्याला A E I O U असा 5 स्वराचा पार्ट्स तुम्हाला बाराखडीसाठी शिकवला जातो. तर तुम्हाला काही पण द्या, काना, मात्रा, उकार, वेलांटी वगैरे काय असेल त्या पद्धतीने तुम्ही ते ठेवत चालता. तर बाराखडी सिस्टमनुसार तुम्ही ती अभ्यास करून ती गोष्ट शिकत असता. पण त्याच्या पुढे काय होतं की ह्या बाराखडीमध्ये तुमच्या पहिली ते दहावीच्या सिलेबसमध्ये दोन्ही पण स्टेट बोर्ड सिलेबस आणि सीबीएसई सिलेबसमध्ये 1400 असे शब्द आहेत का ते तुमच्या त्या बाराखडीच्या रूल्स मध्ये बसतच नाही, नाही बसत.
मग त्याच्यासाठी काय अभ्यास करायचा आहे? तर इथून पुढे काय सुरू होतं, एक जॉईंट वॉवेल्स पण येतो, संयुक्त स्वर ज्याला म्हटलं जातं. त्याच्या पुढे कॉन्सोनंट नावाचा पण चॅप्टर येतो आणि त्याच्या पुढे शेवटचा राहिलेला चॅप्टर येतो सायलेंट वॉवेल्स. आता सायलेंट वॉवेल्स म्हणजे काय वाटतं की फॉरेनर लोक नाकात असा आवाज बंबाट करतात किंवा असा शॉर्टकट लाईन बोर्ड, असं नाही. त्याचं एक शास्त्र आहे आणि याचे जनरल रूल्स जे आहेत कमीत कमी आपल्याला ह्या वयामध्ये एक 5-6 रूल्स माहीत असले पाहिजे, ते आपल्या नजरेतून गेले पाहिजे. समजा नेम नावाचा शब्द आहे NAME, तो बाराखडीच्या रूल्सनी कसा वाचला जातो, नामे असा उच्चार, म्हणजे तुमच्या बाराखडीत तो नामे असा बसेल. पण इंग्रजीमध्ये त्याचा जो पॅटर्न आहे सायलेंट वॉवेल्स मध्ये त्याला क्रम काय दिलेला आहे, वॉवेल्स कॉन्सोनंट वॉवेल्स. अशी जर शब्दामध्ये रचना आली कुठं, अशी डायरेक्ट लिहिलेली वॉवेल्स कॉन्सोनंट वॉवेल्स, तर शेवटचा जो स्वर आहे त्याचा उच्चार केला जात नाही, पण त्याचा उच्चार पहिल्या स्वराला दिला जातो. म्हणजे नेम हा नेला न असा उच्चार, अ असा उच्चार न देता ई चा उच्चार गेला, ने म, म पर्यंतच उच्चार झाला. मग गे म, गमे नाही, GAME, A M E, A स्वर आहे, एम कॉन्सोनंट आहे, ई स्वर आहे, मग ई चा उच्चार ए ला गेला, गेम. त्याच्यामध्ये परत जी ना वगैरे सुरू झाल्यावर ते जेम वगैरे तोही पाठ शिकावा लागतो. म्हणजे आपल्याला काही गोष्टी अशा एवढ्या बारकाईने शिकायच्या, एवढ्या बारकाईने शिकायच्या की त्या गोष्टी आपल्याला डिटेल्स मध्ये समजणं गरजेचं आहे. आणि ती भाषा ती सिस्टम एवढी क्लिष्ट आहे, एवढी क्लिष्ट आहे त्या फळ्यावर रात्रंदिवस जरी लिहित राहिलं तर किती लिहिलं तरी ते कमीच पडेल. मग याच्यासाठी अभ्यासाची नवीन पद्धत काय असते, ऑब्झर्वेशन. आपल्या डोळ्याला बघायचं, आपल्याच माइंडला सांगायचं, आपल्याच डोळ्याला बघायचं, आपल्याच माइंडला सांगायचं. आणि ती अगदी एकदा दोनदा जरी वाचली तरी आयुष्यभरासाठी ती भरपूर होत आहे. असे 4 चॅप्टर तुम्हाला बघायचे आहे आणि या 4 चॅप्टर मधलं तुम्हाला काय सांगायचं आहे, एनसीईआरटी ने काय केलं की 2010 नंतर तुम्हाला जो चार्ट दिला त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला अपवादात्मक शब्दाचा चार्ट दिला गेला. आता तुम्ही C plus A cat आणि त्याच्या पुढे कॅट, पण CAR आला तर तिथं कार होतं. मग तुम्हाला कॅट मॅट बॅट वगैरे तुम्हाला लगेच वाचता येतं, C plus A cat की त्याच्या पुढे कॅट बॅट मॅट रॅट. मग सिस्टम मध्ये असं नाही, पण त्याच्या पुढे अजून आपल्याला जाऊन बरेचसेच वॉवेल्स लाईव्ह वर्कशॉप मध्ये तुम्हाला त्याचं उच्चारण शिकायचं असतं. या सगळ्याचा अभ्यास कसा करायचा याचं प्रॅक्टिकल तुम्हाला अगदी तोंडी नाही सांगता येत, अभ्यास करताना सुद्धा थोडंसं फळ्यावरती लिहिता येत नाही, ते थोडंसं डोळ्यालाच बघून ते कसं स्कॅन करायचं. त्यासाठी आपण एक आधुनिक पद्धतीचे एक फॉनिक्स नावाचा पाठ तुमच्या समोर ठेवलेला आहे. किती आधुनिक पद्धतीने इंग्रजी बोलायचे तर तुम्ही फक्त लक्ष द्यायचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्हाला काय दिसतं त्याकडे तुम्ही बघायचं. पहिली गोष्ट, तुमचा इतिहास तुम्ही बघा. तुमचं वय 2 वर्ष, किती वर्ष? 2 वर्षे तुमचं वय झालं किंवा 1.5 वर्ष, 2 वर्षाचं, त्यावेळेस आई तुमच्याशी गप्पा मारताय आणि आई गप्पा मारायला लागली की तुम्हाला कळतं, तुम्ही त्याला होकार नकार, त्याला वर्कशॉप लाईफ मध्ये म्हणजे जगातली कोणतीही बाळं वयाच्या दुसऱ्या वर्षी बोलायला सुरुवात करतात. दुसऱ्या वर्षी म्हणजे तुम्ही सुद्धा मराठी बोलायला लागला त्यावेळेस तुमचं वय 2 वर्ष होतं. इंग्रजी बाळ इंग्रजी बोलायला त्यावेळेस त्याचं वय वर्ष 2 होतं. म्हणजे गुजराती बाळ गुजराती बोलायला त्यावेळेस त्याचं वय वर्ष 2 वर्ष होतं. मग जगातलं जर प्रत्येक बाळ 2 वर्षाचं असताना बोलतंय तर असं ह्या जगामध्ये या भाषेचं काय टेक्निक असेल? त्या आईला पण सांगता येतं का? एखाद्या आईला जर आपण विचारलं की तू बाळाला काय शिकवलं बोलायला, तर आई अगदी वेगळं सांगते की मी त्याला म्हणजे त्याचा सराव घेतला, आज काहीच नाही. ती नॅचरली त्या बाळाला कसं बोलायला शिकवते ते आईला पण सांगता येत नाही. आणि त्या बाळाला जरी आपण विचारला अगदी मोठं झाल्यावरती की तू मराठी भाषा कसं बोलायला शिकला, त्याला पण सांगता येत नाही. कुठेही आपण प्रॅक्टिकली जर थोडासा अभ्यास केला तर कुठंच कोणाला कोणाचा मेळ लागत नाही. आज आपण तुम्हाला त्याचा अभ्यास मी करून सांगतो की जगामध्ये या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर या सिलेबसमध्ये काय झालं, म्हणजे आपल्या सिलेबसमध्ये आणि एक थोडासा जगाच्या बाजारातल्या सिलेबसमध्ये काय फरक पडला. अकॅडमिक सिस्टम मध्ये per day per hour syllabus आले आणि तिथे काय केलं, काही बऱ्याचशा मानसशास्त्र तज्ञांनी अभ्यास केला की 2 वर्षाच्या बाळाशी आई काय गप्पा मारते, काय शिकवते बाळाला, आणि ह्या अभ्यासानंतर काय लक्षात आलं.